नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सिंपल, अगदी सिंपल अशी डिश आणि त्या डिशचं नाव आहे तांबडी चटणी आपण करणार आहोत आणि त्यासोबत मेथीच्या भाकरी. तर इथे मी पौष्टिक, अतिशय पौष्टिक अशी ही भाकरी आज आपण करणार आहोत. चला तर पाहूया ही रेसिपी कशी करायची ते.
मी इथे चार लोकांसाठी तांबडी चटणी बनवतीये. त्यासाठी मी
दहा आठ दहा गावरान लाल मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या सुकलेल्या मिरच्या आहेत. नंतर मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. चार लोकांना पुरतील एवढे शे गावरान शेंगदाणे. नंतर एक चमचा मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. चला आता याची रेसिपी पाहूया. आता मी गॅसवर तवा ठेवला आहे. आपण तव्यावर जे आपण शेंगदाणे घेतले ते छान भाजून घ्यायचे. हे पाहू शकता आता मी इथे शेंगदाणे छान भाजून घेते आहे. मंद आचेवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि छान भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण मिरच्या भाजून घेणार आहे. माझ्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. त्याआधी मी शेंगदाणे सोलून घेतले, त्यांचे फोत्र काढून घेतले. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आता मी इथे जे आपण शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे, लाल मिरची आणि लसूण घेतला आहे. त्याच्यात आपण मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि आपण त्याच्यामध्ये ही जी कोथिंबीर घेतली आहे ती छान धुवून त्याच्यात टाकून घ्यायची आणि बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली चटणी बारीक करून झालेली आहे. आता आपण ती एका भांड्यात काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली चटणी रेडी झालेली आहे. चला तर आता आपण तयारी करणार आहोत भाकरीची, मेथीच्या भाकरी. चला बघूया त्यासाठी लागणारे साहित्य काय काय. मेथीच्या भाकरी करण्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. चार लोकांना पुरेल एवढं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. नंतर मी इथे तुम्ही पाहू शकता मेथ्यांचं पीठ घेतलेलं आहे. मेथ्यांचं पीठ घेतलं आहे. नंतर चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि थोडी एक चमचा हळद घेतली आहे. आता आपण हे सर्व छान भिजवून घ्यायचं आहे. आता मी इथे सर्व पीठ एकत्र करून घेतलं आहे छान आणि आता आपण गॅसवर पाणी तापायला ठेवणार आहे.
तुम्ही पाहू शकता आता मी गॅसवर पाणी तापायला ठेवलेलं आहे. गरम पाण्याने आपण भाकरीचं पीठ भिजवणार आहोत, त्यामुळे आपल्या भाकरी छान मऊ येतात. त्यामुळे तुम्ही नेहमी भाकरी करताना गरम पाणी करून घ्यायचं आहे. आता मी हे पाणी गरम करून घेते आहे. आता आपण ह्या गरम पाण्याने आपलं भाकरीचं पीठ भिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपलं भाकरीचं पीठ छान भिजवून झालेलं आहे. आता आपण इकडे गॅसवर तवा ठेवलेला आहे. आपण आता भाकरी थापून घेणार आहोत. चला तर बघूया. आता आपण इथे भाकरीचा एक गोळा तयार करून घेतला आहे पिठाचा. आता आपण भाकरी थापून घे घेणार आहोत. आता आपली भाकरी थापून छान रेडी झालेली आहे. आता आपण इथे तावा ठेवलेला आहे. आपण तावा गरम करण्यासाठी आधीच ठेवलेला होता. आता आपण ही भाकरी त्याच्यावर टाकून घेणार आहोत. भाकरीला वरतून पाणी लावून घ्यायचं आहे. आता आपण ही साईड उलटवून घ्यायची आहे. आता पाच मिनटं झाल्यानंतर ती छान झाली की आपण तिला असं असं करून काढून घ्यायचं आहे सराट्याने. तुम्ही पाहू शकता इथला भाग झाला नाही आहे म्हणून मी इकडची साईड ठेवतीये. पाहू शकता आता आपली भाकरी खालून सर्व साईडनी छान झालेली आहे. आता आपण तिला उलटी करून घ्यायची आहे. आता आपण तिला उलट करून घेणार आहे.
अशी हळूहळू आपल्याला सर्व साईडने दाबून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाकरी किती छान फुगली आहे. इथे आपली भाकरी आता रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाकरी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. चला तर आता आपण हिला सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपण आपली छान चटणी आणि जी आपली भाकरी आहे ती आपण सर्व केलेली आहे कढीसोबत. चला तर या सर्वांनी खाण्यासाठी. आणि आपण इथे कांदा आणि मुळाही घेतले आहे. तोंडाला पाणी सुटतंय ना? चला तर मग सर्वांनी करून पहा ही रेसिपी. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you all.